सोलापूर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाचा अतिरिक्त पदभार प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्याकडे देण्यात आला आहे. पाटील यांनी बुधवारी हा पदभार स्वीकारला असून समाज कल्याण विभागाची तातडीची बैठक घेऊन कामकाजाची माहिती घेतली. जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर यांच्यावर लातूर व सोलापूर येथील कामकाजाचा ठपका ठेवून निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे रिक्त झालेल्या पदावर महिला व बालकल्याण विभागाचे अधिकारी प्रसाद मिरकले यांच्याकडे ही अतिरिक्त जबाबदारी सोपवण्याचा मुख्य कार्यकारी अधिकारी मनीष आव्हाळे यांनी निर्णय घेतला होता. त्यामुळे मिरकले यांच्याकडे ही जबाबदारी आली होती. समाज कल्याण विभागात कामकाजात अनियमितता आल्यामुळे मोठ्या अडचणी येत होत्या. त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी काही दिवसापूर्वी समाज कल्याण विभागाला अचानक भेट देऊन झाडाझडती घेतली होती. तरीही कर्मचाऱ्यांच्या कामकाजात बदल न दिसल्यामुळे कामामध्ये गतिमानता दिसून येत नव्हती. अशात मिरकले यांनी हा अतिरिक्त पदभार नको असल्याचे कळवले. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी समाज कल्याणचा पदभार प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्याकडे देण्याचा निर्णय घेतला आहे.